नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा मे सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. तर सर्वप्रथम जर महत्त्वाची सिस्टीम पाहिलं तर दक्षिण भारतात तमिळनाडूच्या दक्षिणेकडील भागांच्या आसपास हवेची चक्राकार स्थिती आहे आणि या चक्राकार स्थितीच्या प्रभावाने इकडे या समुद्राच्या भागात किंवा श्रीलंकेच्या भागात पाऊस वाढला आहे आणि यांनी दक्षिण भारतातसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. आजही बँगलोरमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे, दक्षिण भारतात पावसाची शक्यता आहे. आणि त्यानंतर जर आपण महाराष्ट्रात पाहिलं तर कमी दाबाचा पट्टा यातूनच विसा विस्तारित होऊन मध्य महाराष्ट्र, मध्य प्रदेशच्या भागातून अशा प्रकारे साधारणतः उत्तर प्रदेशपर्यंत विस्तारलेला आहे. आणि त्यामुळे आजही या मध्य महाराष्ट्राच्या आसपासच्या भागात मेघगर्जनेचे पावसाचे ढग विकसित होतील. त्यानंतर विदर्भातही या चक्राकार वाऱ्यामुळे थोडंसं बाष्प दक्षिणेकडील भागात पोहोचतंय आणि त्यामुळे विदर्भातल्याही एक दुसऱ्या भागांमध्ये आज पावसाची शक्यता आहे. डिटेल आपण पाहूया. सोबतच सध्या पाहिलं तर इकडे चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये थोडंसं ढगाळलेलं वातावरण आपल्याला दिसतंय. बाकी राज्यात इतर ठिकाणी कसल्याही विशिष्ट प्रकारचे ढग दिसत नाहीत. आणि जर आपण पावसाचा अंदाज घेतला तर आज कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे घाटाच्या आसपासचे भाग या ठिकाणी किंवा रायगडच्या घाटाच्या आसपासचे भाग विखुरलेला कुठेतरी गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. तसेच ठाणे, पालघर, नाशिक या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं किंवा नंदुरबार, धुळे, जळगावचा भाग असेल, स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट. ही स्थिती सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडच्या दक्षिण भागांसाठी सुद्धा स्थानिक वातावरण तयार झालं तर तयार झालं तर थोडासा गडगडाट होऊ शकतो. गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यात त्यात गडचिरोलीच्या दक्षिणेकडील भागांमध्ये एटापल्ली, अहेरी, सिरोंचा हा जो काही भाग असेल या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या ठिकाणी सुद्धा थोडंसं स्थानिक वातावरण तयार झालं थोडासा गडगडाट आणि ना अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा थोडंसं स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट होऊ शकतो. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हिरव्या रंगाच्या भागांमध्ये नाही. आणि राहिलेला भाग आहे बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, पावसाची शक्यता जवळपास नाही. कोकण किनारपट्टीला मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाची शक्यता जवळपास नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.